लोकशाहीचा महोत्सव चाललेला आहे. मी आणि माझ्या कुटुंबाने, माझ्या पत्नीनं, माझ्या आईने, सगळ्यांनी आता मतदान केलेलं आहे आणि माझी सगळ्यांना विनंती आहे की सर्वांनी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सम्मिलित व्हावं आणि सगळ्यांनी मतदान करावं, अशा प्रकारची सगळ्यांना मी विनंती करतो, सगळ्यांना आवाहन करतो. लोकतंत्र का महोत्सव शुरू है. अभी अभी मैंने, मेरी पत्नी ने, मेरी माताजी ने, हमारे परिवार ने यहाँ वोटिंग किया है और मैं सभी जनता को अपील करता हूँ कि सभी लोग वोटिंग करें, लोकतंत्र को मजबूत करें, लोकतंत्र के इस महोत्सव में अपनी हिस्सेदारी.